नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत, अर्थव्यवस्थेचं मोठं चित्र. म्हणजे बघा, एका झाडाबद्दल नाही तर अख्ख्या जंगलाचा अभ्यास कसा करायचा ते समजून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया.
आपल्याला रोज काही प्रश्न पडत असतात, नाही का? जसं की, अरे, हे पेट्रोलचे भाव सारखे का वाढतात? देशाची अर्थव्यवस्था खरंच चांगली चाललीय की नाही हे कसं ठरतं? नोकऱ्या का कमी जास्त होतात? हे सगळे प्रश्न थेट आपल्या सगळ्यांच्या आयुष्याशी जोडलेले आहेत. आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं गंमत म्हणजे एकाच महत्त्वाच्या शास्त्रामध्ये लपलेली आहेत.
आणि ते शास्त्र म्हणजे समग्रलक्षी अर्थशास्त्र, इंग्रजीमध्ये ज्याला आपण मॅक्रोइकॉनॉमिक्स म्हणतो. हे एक असं जबरदस्त साधन आहे जे अर्थव्यवस्थेची मोठी आणि किचकट कोडी सोडवायला आपल्याला मदत करतं.
आता सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे शास्त्र काही एका व्यक्तीच्या किंवा एका कंपनीच्या फायद्या तोट्याच्या पुढे जाऊन विचार करतं. याचा संबंध असतो संपूर्ण देशाच्या उत्पन्नाशी, देशातल्या एकूण रोजगाराशी आणि महागाईसारख्या मोठ्या गोष्टींशी. म्हणूनच इथे फोकस नेहमी समग्र म्हणजे एकूण गोष्टींवर असतो.
हा फरक समजून घेण्यासाठी एक मस्त उदाहरण आहे, जंगलाचं. आता बघा, सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे मायक्रो इकॉनॉमिक्स काय करतं? तर ते जंगलातल्या फक्त एका झाडाचा अभ्यास करतं. पण समग्रलक्षी अर्थशास्त्र म्हणजे मॅक्रो इकॉनॉमिक्स हे संपूर्ण जंगलाकडे बघतं. जंगल कसं वाढतंय, त्याला धोका कशापासून आहे, या सगळ्या मोठ्या गोष्टींचा विचार करतं. फरक लक्षात आला ना?
बरं, मग या शास्त्रामध्ये नेमकं काय काय येतं आणि याची व्याप्ती म्हणजे याचा आवाका किती मोठा आहे, चला ते पाहूया.
ह्या शास्त्राचा मूळ स्वभावच आहे संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करणं. म्हणजे इथे वैयक्तिक गोष्टींऐवजी एकूण मागणी, एकूण पुरवठा अशा मोठ्या घटकांवर लक्ष केंद्रित केलं जातं. आणि ह्याच अभ्यासातून मग सरकारला कळतं की नेमकी कोणती धोरणं आखायला हवीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अर्थव्यवस्थेचे वेगवेगळे भाग एकमेकांवर कसे अवलंबून आहेत हे सुद्धा स्पष्ट होतं.
आणि याचा आवाका तर खूपच मोठा आहे. म्हणजे बघा, या देशाचं एकूण उत्पन्न आणि रोजगार कसा ठरतो याचा अभ्यास होतो. वस्तूंच्या किमती का वाढतात, ज्याला आपण महागाई म्हणतो, त्याचा अभ्यास केला जातो. देशाचा आर्थिक विकास कसा करायचा आणि हो, दुसऱ्या देशांसोबत आपला व्यापार कसा चालतो, या सगळ्या महत्त्वाच्या क्षेत्रांचा यात समावेश आहे.
ठीक आहे, हे सगळं कळलं, पण या सगळ्याचा आपल्याला उपयोग काय? हे शास्त्र आपल्या रोजच्या आयुष्यासाठी इतकं महत्त्वाचं का आहे, असा प्रश्न पडला असेल, बरोबर? आता बघा, आपण बातम्यांमध्ये नेहमी ऐकतो की देशाचा आर्थिक वाढीचा दर 7% आहे. पण ह्या एका आकड्याचा नक्की अर्थ काय असतो? याचा अर्थ नवीन नोकऱ्या तयार होत आहेत का? लोकांचं राहणीमान सुधारतंय का? हे असे आकडेच आपल्याला अर्थव्यवस्थेची खरी दिशा दाखवतात.
आणि म्हणूनच या शास्त्राचं महत्त्व खूप आहे. सरकारला टॅक्स किती लावायचा, कुठे खर्च करायचा, व्याजदर काय ठेवायचे, ही सगळी धोरणं ठरवायला याची मदत होते. गरिबी, बेरोजगारी यांसारखे मोठे राष्ट्रीय प्रश्न सोडवण्यासाठी एक दिशा मिळते. मोठमोठ्या कंपन्यांना, व्यावसायिकांना भविष्याचं प्लॅनिंग करता येतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे देशात आर्थिक स्थिरता टिकवून ठेवण्यासाठी हे शास्त्र खूपच गरजेचं आहे.
पण थांबा, असं नाहीये की हे शास्त्र एकदम परफेक्ट आहे. प्रत्येक गोष्टीप्रमाणे समग्रलक्षी अर्थशास्त्राला सुद्धा काही मर्यादा आहेत. हे एक खूप पॉवरफुल साधन आहे, पण ते 100% अचूक नाही.
यातली सगळ्यात मोठी मर्यादा किंवा धोका आहे तो म्हणजे अतिसामान्यीकरण. आता हा जरा अवघड शब्द वाटेल, पण याचा अर्थ सोपा आहे. म्हणजे काय, तर संपूर्ण अर्थव्यवस्थेसाठी काढलेला एक निष्कर्ष प्रत्येक व्यक्तीसाठी किंवा प्रत्येक ग्रुपसाठी खरा ठरेलच असं नाही.
एक उदाहरण घेऊया म्हणजे लगेच कळेल. एका व्यक्तीने पैसे वाचवणं म्हणजे बचत करणं ही चांगली गोष्ट आहे, बरोबर? पण विचार करा, जर देशातला प्रत्येक जण फक्त बचतच करू लागला आणि कोणी खर्चच केला नाही तर काय होईल? वस्तूंची मागणीच कमी होईल, कारखाने बंद पडतील आणि बेरोजगारी वाढेल. म्हणजे बघा, जी गोष्ट वैयक्तिक पातळीवर चांगली आहे तीच राष्ट्रीय पातळीवर किती हानिकारक ठरू शकते.
आणि याशिवाय अजूनही काही मर्यादा आहेत. जसं की आपण म्हणतो की सरासरी राष्ट्रीय उत्पन्न वाढलं, पण त्यात कदाचित फक्त श्रीमंत अजून श्रीमंत झाले असतील आणि गरीब तिथेच असतील. ही असमानता सरासरी आकड्यांमध्ये दिसत नाही. शिवाय अर्थव्यवस्थेची एकदम अचूक आणि वेळेवर माहिती मिळवणं हे सुद्धा एक खूप मोठं आव्हान असतं.
तर थोडक्यात काय, समग्रलक्षी अर्थशास्त्र हे म्हणजे आपल्या अर्थव्यवस्थेच्या डॉक्टरच्या हातातल्या स्टेथोस्कोपसारखं आहे. ते आपल्या अर्थव्यवस्थेची तब्येत कशी आहे हे तपासतं, मोठ्या आजारांवर म्हणजे मोठ्या समस्यांवर उपाय सुचवतं आणि भविष्यात काय होऊ शकतं याचा अंदाज घ्यायला मदत करतं.
आणि हे सगळं समजून घेतल्यानंतर एक महत्त्वाचा प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर उभा राहतो. येणाऱ्या काळात आपल्या अर्थव्यवस्थेसमोरचा सगळ्यात मोठं आव्हान कोणतं असेल? वाढती महागाई असेल, बेरोजगारी असेल की आणखी काहीतरी तिसरंच? यावर नक्कीच विचार करायला हवा.